ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मग मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे मी अगदी मनापासून स्वागत करते. आता या मालिकेमध्ये आपण गुढीपाडवा स्पेशल एपिसोड बघतोय. आता मग मित्रांनो, सगळे गुढीपाडव्याच्या ठिकाणी जमलेले असतात. सायलीने गुढीपाडव्याची सर्व तयारी केलेली असते, पण ही प्रिया आयत्या पिठावरती रेघोटा ओढण्यासाठी तयारच असते. सायली इकडे गुढीपाडव्याची सर्व तयारी करते. कलश, हार, फूल, पूजेची तयारी सर्व असं सायली करते. पण मात्र आता पूर्णाजी खूपच जोरात बोलतात की चला, नवीन लग्न झालेल्या जोडप्यांनी पूजा करून घ्या. आता याच्यामध्ये अर्जुनची तरी काय चुकी? अर्जुन लगेच म्हणतो, चला मिसेस सायली, आपण पूजा करूयात. पण मात्र नवीन जोडपं इकडे प्रिया आणि अश्विन हे दोघंही असतं आणि सायली अर्जुन यांच्या दोघांचंही नवीन नवीनच लग्न झालेलं असतं. पण मात्र इकडे पूर्णाजी बोलते, मी तुम्हाला नाही म्हणत आहे, मी तर माझ्या तन्वी आणि अश्विनला म्हणतेय आणि आजची गुढी ते दोघेच उभारतील. मग याच्यावरती सायलीसुद्धा किटकिट नको म्हणून आता अर्जुनला शांत करत म्हणते, अहो तुम्ही शांत व्हा ना, जाऊ दे, कोणीही पूजा करेना, पूजा होती ना हे महत्त्वाचं, करू देत त्यांना. आणि सायलीसुद्धा अर्जुनला शांत करते. पण मात्र अर्जुनला हे अजिबात पटलेलं नसतं, कारण गुढी उभारण्याचा मान हा खऱ्या अर्थाने त्यांच्या दोघांचा असतो. प्रिया लगेच तोऱ्यातच गुढी उभारण्यासाठी येते. तिला आता असं वाटतं की तिचा प्लॅन सक्सेसफुल झाला. पण मात्र आता इथे नियतीच्या मनामध्ये वेगळंच असतं. या नालायक प्रियाच्या हातातून गुढीला सुद्धा पूजा करून घ्यायची नसते. जाऊ द्या, तसं काहीही नाहीये. पण मात्र त्याच्यानंतर प्रिया आता जेव्हा गुढी उभारायला जाते, अश्विनने ते गुढी आपल्या हातामध्ये धरलेली असते आणि प्रिया पुढे असते. तर मित्रांनो, ही प्रिया एक नॉनसेन्स असते हा आपल्याला माहीतच आहे. मग त्याच्यानंतर प्रिया आता ती गुढी खूप हलवते, त्याच्यामुळे तो कलश असतो तो आता दणकन प्रियाच्या आता डोक्यात आदळतो आणि प्रिया लगेच ऐ ग असं जोरात ओरडते. मग याच्यावरती अश्विनसुद्धा घाबरतो आणि लगेच प्रियाला किती लागलं हे पाहण्यासाठी तिची काळजी करत अश्विन लगेच प्रियाला पाहायला येतो की काय झालं तन्वी. पण मात्र आता इकडे नियतीच्या मनामध्ये वेगळंच असतं. प्रियाच्या डोक्यात तो कलश आदळतो आणि तो कलश खाली पडणार तेवढ्यात लगेच सायली तो कलश पकडते आणि इकडे अश्विनने आपल्या हातातली गुढी सोडून दिलेली असते. गुढी खाली पडणार तर तो अर्जुन पकडतो. सायली लगेच आता त्या गुढीमध्ये तो कलश अडकवते आणि अर्जुन आणि सायली हे दोघेही मिळून ती गुढी उभी करतात. म्हणजे आता मित्रांनो बघा, अर्जुन आणि सायली यांच्या दोघांच्या हातूनच ती गुढी उभारलेली असते. इकडे प्रियाच्या या नालायक वागण्याला देवसुद्धा काही मानत नसतो. सायली आणि अर्जुन यांनी दोघांनीही मिळून गुढीची पूजा केलेली असते आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या दोघांच्याही हातून गुढी उभारलेली असते. मग आता त्याच्यानंतर आता पूर्णाजीने अन्नदान करायचं ठरवलेलं असतं आणि ते मागतकरी घरी आलेले असतात. पण मात्र इकडे प्रियाने तिचा डाव साधलेला असतो आणि ती फाटकी ब्लँकेटं मागवलेली असतात. सर्व आता अन्नदान करायचं ठरवतात. मग त्याच्यानंतर ते मागतकरी घरी येतात. सायलीने त्यांच्या बसण्याची वगैरे छान सोय केलेली असते.
ते आता त्याच्यावरती बसतात आणि आता पूर्णाजी त्यांना जेवण वाढते. मग आता त्यांना शेवटी गिफ्ट म्हणून ब्लँकेट द्यायची वेळ येते. मग त्याच्यानंतर पूर्णाजीच्या हातून एक एक मागत करायला ब्लँकेट दिलं जातं. पण मात्र मेन आश्चर्य म्हणजे प्रियाने ती फाटकी ब्लँकेटं मागवलेली असतात आणि ही गोष्ट सायलीला आधीच कळालेली असते. कारण जेव्हा प्रिया त्या माणसाशी फोनवरती बोलत होती तेव्हा सायलीने तिचं बोलणं चोरून चोरून ऐकलेलं होतं आणि त्याच्यामुळे सायलीला तो सर्व काही प्रकार समजलेला असतो. आणि सायलीने परत त्या माणसाला कॉल करून चांगली ब्लँकेटं मागवलेली असतात. पूर्णाजी एक एक करत त्या मागतकऱ्यांना ब्लँकेटं देत असते. ती त्यांना पूर्णाजी चांगलीच ब्लँकेटं देते. पण मात्र इकडे प्रियाला प्रश्न पडलेला असतो की पूर्णाजीने आणखी तमाशा का नाही केला, कारण की ती तर फाटलेली ब्लँकेट आहे आणि ती सायलीने मागवली आहे म्हटल्यानंतर इथे पूर्णाजी तर ओरडायला हवी होती ना, पण मात्र पूर्णाजी ओरडली का नाही असा प्रश्न प्रियाच्या मनामध्ये येतो आणि ती येऊन इकडे हॉलमध्ये तो सगळा प्रकार पाहते. आता तो सगळा प्रकार पाहता प्रियाला सुद्धा आश्चर्याचा मोठा धक्काच बसतो. ती विचार करते की हे सगळं नेमकं चाललंय काय. मग आता त्याच्यानंतर पूर्णाजी सर्व मागतकऱ्यांना सुखरूपपणे वाटं लावते. प्रिया आता त्या गोष्टीचा विचार करतच बसते. पण मात्र त्याच्यानंतर सायली तेवढ्यात तिच्याकडे येते आणि प्रियाला म्हणते की तू कितीही खोटी नाटकं कर, पण मात्र तुझा खोटा डाव उधळून लावायला मी इथे आहेच. प्रियासुद्धा म्हणू लागते, हे सगळं काय सायलीला मला काही कळत नाहीये, मला नीट सांग. पण मग आता सायलीला प्रियाच्या तोंडून सर्व काही खरं आहे ते वदवून घ्यायचं असतं. मग आता सायली प्रियाला म्हणते, तूच सांग ना मला खरं काय आहे नेमकं. तूच त्या माणसाला कॉल करून फाटलेली ब्लँकेटं मागवली होती ना? अश्विन भाऊजीच्या फोनवरनं कॉल केला म्हणजे तुला काय वाटलं मला काही कळणार नाही का? जेव्हा मी तुझं चोरून चोरून बोलणं ऐकलं तेव्हा मी लगेच त्या माणसाला कॉल केला आणि चांगल्या ब्लँकेटांची ऑर्डर दिली. पण मात्र बोलताना त्याने मला सांगितलं की मॅम आत्ताच तुमचा कॉल आला होता, तुम्ही तर फाटलेली ब्लँकेटं मागवली, मग आता परत चांगली ब्लँकेटं का मागताय? सायली आता सांगते की तुम्हाला नेमकं कुठल्या नंबरवरनं कॉल आला होता? आणि तेव्हा सायलीसमोर अश्विनचा नंबर येतो आणि अश्विनचा नंबर पाहता सायलीला तर कन्फर्मच झालेलं असतं की हा कॉल प्रियानेच केला. सायली आता अगदी गोड असे टोमणा आता प्रियाला मारत म्हणते की तुला काय वाटलं, मांजर किती जरी डोळे मिटून दूध पित असलं तरीसुद्धा त्याला वाटतं की मला कोणीही पाहत नाही, पण मात्र त्याला अख्खं जग पाहत असतं. तसंच काही तुझ्या बाबतीत घडलं. तुला वाटलं मी हे खोटं कारस्थान करेल आणि घरातल्या कोणालाही कळणार नाही, पण तसं काहीही नाही आहे. मला ती गोष्ट समजली. मी आत्ताच्या आत्ता जाऊन पूर्णाजी आणि आईंना हे सांगू शकते, पण मात्र नाही, मला तसं काहीच करायचं नाही आहे. आता सायलीने जरा नमतं घेतलेलं असतं, कारण ती या प्रियाची कटकारस्थानं ही एक एक करत सर्वांसमोर आणायची असतात आणि त्याच्यासाठी सायली अगदी भारी चान्स शोधत असते. तर मग आता मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास मला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.